वैजापूर येथे छगन भुजबळ व गोपीचंद पडळकर यांना दुग्धाभिषेक. ओबीसी नेते आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर इंदापूर, जिल्हा पुणे येथे झालेल्या चप्पल फेक हल्ला निषेधार्थ वैजापूर येथे त्यांना दुग्धाभिषेक करण्यात आला. संपूर्ण राज्यामध्ये ओबीसी समाजाच्या भावना तीव्र झाल्या आहेत. त्यामुळे यापुढे आमच्या नेत्यांवर विविध माध्यमातून पातळी सोडून हल्ले सहन केले जाणार नाहीत, अन्यथा जसेच तसे उत्तर देण्यात येईल. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ गुन्हे दाखल करण्यात यावे, अन्यथा उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असे यावेळी सांगण्यात आले. या प्रसंगी गटनेते दशरथ बनकर, मनसेचे सुनील गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्ञानेश्वर घोडके, धनगर संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब जानराव, समता परिषद तालुका अध्यक्ष बाळासाहेब शिंदे, शहराध्यक्ष पुंडलिक गायकवाड, गणेश चांगले, समीलभाई तांबोळी, बाबा तात्या गायकवाड, दिगंबर वाकचौरे, स्वप्नील जेजूरकर, बद्री अण्णा गायकवाड, दिलीप अनर्थे सोबत ओबीसीचे मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते. अध्यक्ष.
ओबीसी एकजुटीचा. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी,
एकच झेंडा, एकच झेंडा.